कपड्यांना लागलेले चहाचे डाग कशाप्रकारे एकदम चुटकीसरशी काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. इथे माझ्याकडे हा चहाचे डाग असलेला शर्ट आहे. विशेषतः पांढऱ्या कपड्यांचे चहाचे डाग लवकर निघतात, त्या मानाने रंगीत कपड्यांचे चहाचे डाग लवकर निघत नाहीत. तर पांढऱ्या कपड्यांचा चहाचे डाग हे अगदी चुटकीसरशी आपण काढू शकतो. तुम्ही घरच्या घरी पांढऱ्या कपड्यांना ब्लीच करत तर असतातच, त्याच्यासाठी रिन आला किंवा ब्लिचिंग पावडर याच्यासारखे वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात. तसंच अशा प्रकारचं लूज ॲसिडसुद्धा मार्केटमध्ये भेटतं. तर मा मी आज हेच लूज ॲसिड वापरून हे चहाचे डाग तुम्हाला काढून दाखवणार आहे, तेही अगदी शंभर टक्के आणि चुटकीसरशी. तर साध्या पाण्यामध्ये हे दोन झाकण ॲसिड मी ॲड करून घेतलेलं आहे आणि हे काम आपल्याला कडक उन्हामध्ये करायचं आहे. कडक उन्हामध्ये हा शर्ट अगोदर टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावर ॲसिडचं पाणी थोडं थोडं करून टाकणार आहे. जसंच ॲसिडचं पाणी आपण याच्यावर टाकू तसेच हे डाग हळूहळू निघायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता मी चहाच्या डागावर हे पाणी हळूहळू टाकत आहे. अगदी काही मिनिटातच हे डाग नाहीसे होतात. इतके घट्ट दिसणारे डागसुद्धा पाच मिनिटात नाहीसे होतात. या पद्धतीचा वापर करून तुम्ही पांढऱ्या कपड्यांना लागलेले जिद्दी डागसुद्धा एकदम सहजपणे काढू शकतात. फक्त गरज आहे ती एकदम कडक उन्हाची. आता हे डाग हळूहळू फेंट व्हायला लागलेले आहेत आणि काही मिनिटातच हे डाग पूर्णपणे नाहीसे होतील. तुम्ही पाहू शकता कपड्यांनी जो आहे तो डाग सोडायला सुरुवात केलेली आहे आणि कडक उन्हामध्ये हे काम अगदी पटकन होतं.
A few moments later.
आणि हा फायनल रिझल्ट, कपड्याचे डाग पूर्णपणे गेलेले आहे, तेही अगदी पाच मिनिटांमध्येच. आता हा शर्ट साध्या पाण्याने नंतर व्यवस्थित धुवून घ्यायचा आणि काळजी घ्यायची की रंगीत कपड्यांना असे कपडे लागणार नाहीत, नाहीतर रंगीत कपड्याचा सुद्धा रंग जाऊ शकतो. आणि फायनली शर्ट धुतल्याच्या नंतर त्याच्यावरचे डाग पूर्णपणे गेलेले आहे आणि हा तोच शर्ट आहे ज्याचे डाग मी आज तुम्हाला रिमूव्ह करून दाखवलेले आहे. ही ट्रिक आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. असेच खूप सारे व्हिडिओ ह्या चॅनलवरती अगोदरसुद्धा अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा व्हिडिओ एकदा नक्की बघा, तुमच्या खूप उपयोगाचे ठरतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.